चल विहान जाऊया.
अरे आता
अच्छा पॅन्ट घालायला. हो, टेरेसवर चप्पल घालून यायचं नाही हे पहिलाच मम्मीने सांगितले. कोणच आता चप्पल घालून येत नाही कारण हे बघ, अरे हे बघ मम्मी, अरे काय ह्याचं काय ऐकत नाही.
ऐकून झालं का? ऐकून झालं का?
असो, hello guys, welcome, good morning and कसं काय. तर मागं माझ्या तुम्हाला दिसत आहे धोबी घाट. धोबी घाट झाले इथं वर टेरेसवर.
आणि वलने आपण किती काढले का कपड्याला कमीच पडत नाही.
होय, किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6, तिकडे एक 7.
तसंच आपल्या शेडमध्ये
फुल कपडे वाळू घाला, किती पण येऊ दे.
आणि तसंच दुकानात खाली पावसाळ्यासाठी.
खाली पण तसंच, हे उन्हाळ्यासाठी वर, थंडीसाठी वर आणि पावसाळ्यासाठी खाली.
हा,
सेम म्हणजे दोन्ही आपले स्टोर रूमच्या आत वर बांधले, तारच लावल्या डायरेक्ट,
आणि रस्सी बिस्सीची भानगडच नाही. रस्ते तुटाय नको आणि कपडे पडाय नको.
कपडे पडायला नको होता.
ओ काकी काय करतात?
काकी चाललंय काम काकीचं.
कोणता? ओ काकी गाडी बघा मास.
तर गायज आता मम्मीचं काय सुरू आहे बघा, रोजची ड्युटी सुरू झाल्या. शेतात वेगळं काम होतं, घरी वेगळं काम सुरू झाले. एक म्हणजे काय म्हणतात, लगेच जेवण नाही मिळत हातात, किती प्रोसेस असतात. गव्हाची तुम्ही लावायची काढायची पद्धत तर पूर्ण बघितलीच आपली. आणि आता इथं मम्मीचं आता उन्हाळाभर वाळू घालायचं, खाली न्यायचं.
उन्हाळा एक 8 दिवस, 8-10 दिवस चांगलं वाळवून घ्यायचं, मग निवडून ठेवायचं.
8 दिवस वाळवायचं म्हणत्या, कसं आहे वल्ला असते ना त्यामुळे. तर हे आता आम्ही रोज तुम्ही बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये पण कालच्या परवाच्या की असं वाळवते. तिकडे चणं ठेवलं, इकडे गहू गहू जरा आणि जास्त आणलं शेतातलं दुसरं पण अजून आणि एक पोता आहे ते पण आणायचं.
अजून आहे आता, आज आणि आणायचं.
हे एक पोता आणलं. आता हे सगळं धुतल्या, रोज टेरेस धुत्या, रोज वाळू घालत्या.
धुतलं ना रोज नाही रे, दोनदा धुतलं, लय घाण होतं ना.
आज आणि धुतलीस?
हा, आधी एकदा आणि आत्ता एकदा.
हा का काल धुतलीस? आज धुतलीस?
काल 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 सगळं धुवून काढलं पायऱ्यापर्यंत.
काल धुतलीस. हा.
माती लागते ना मग ह्यात.
तर याला गव्हाला माती लागावं टेरेस. आणि आता टेरेसवर चप्पल घालून यायचं नाही हे पहिलाच मम्मीने सांगितले. कोणच आता चप्पल घालून येत नाही कारण की सगळं धुतले, वॉश केले. हे बघा पायऱ्या बघा एकदम क्लीन झाल्यात, तार लावल्या, तारवर कपडे वाळतात.
एकदा तार लावली की 10 वर्ष बघायला लागत नाही.
म्हणजे पावसाळ्यात तिथं आत सेटअप झालाय, उन्हाळ्याचं थंडीचं वर. अशा आयडिया केल्या.
ते आईने करून गेल्या पावसाळ्यात.
हा आईने केले ते, खालचं वाला आईने केले आणि वरचं मम्मीने केले, माया लेकीने.
जाता जाता, हा जाता जाता आजीनं, जाता जाता आजीनं सेटअप लावून गेल्या खालच्या कपड्यांचा.
लयच ही एकच झाला, अशी लय सेटअप लावून गेल्या आई जाता जाता.
हा,
जिथं अशी आई तिथं खुश असो, आनंदात असो आणि आम्हाला बघत राहू आणि आशीर्वाद राहू दे आईचा, बस एवढंच काम आहे, एवढंच पाहिजे.
आणि आशीर्वाद राहू दे. आणि तिच्या नवीन नवीन काय काय आयडिया आहे त्या, ते आम्हाला येत राहो.
हा बमचं, ते बमचं शेड पण आईनंच केलं. तर पहिल्या सुरुवातीला कच्चं केलं, तेव्हा कसं आपलं पण एवढं बजेट नव्हतं एकदम करायचं.
आईनं केलं. हा,
आणि मग आईनं म्हणले तुम्ही राहू द्या, बाहेरचं कशाला करत बसायचं, पैसे घालवत, मीच करते. पत्र होते आपले जुने, तर पत्र मला घेतलं आईनं. मी मग खांब वगैरे आईने सांगितले की ते इथं खांब टाक. मग आईने माझ्यासोबत खोदू लागली, परत खांब लावून पत्रा लावून दोरी बांधून सगळं शेडच करून टाकलं प्रॉपर.
करू लागायचं, डाम धरू लागायचं.
तर किती दिवस टिकलं ते, आत्तापर्यंत टिकलं. हे आत्ता ह्या गेल्या पावसाळ्यात आपण काढलं ते, गेल्या पावसाळ्यात काढलं, त्याच्या आधी 2-3 वर्ष ते चाललं.
हा, गेला पावसात.
आणि इथे फक्त 15-20 दिवसासाठी एवढं काय काय करून जाते. हे असं आजीचं काम होतं. रेल्वेचा व्हिडिओ बघितलाय तुम्ही, ट्रेनचा व्हिडिओ कॉमेडी, एवढं प्रेम दिलं त्याला सगळीकडंच. तर आईनं जाता जाता आम्हा सगळ्यांना लाथा घालून गेली. त्या व्हिडिओत असं कन्सेप्ट होतं, तर आईनं बरोबर ॲक्टिंग केलं.
चांगलं काम कर. हा,
जेणे कोणी बघितलं नसेल, जे नवीन पब्लिक जोडले आपल्याला, त्यांनी नक्की बघा अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला. ट्रेनचा व्हिडिओ आहे, आजीचा ट्रेन व्हिडिओ, असं ट्रेनचा व्हिडिओ टाका.
ट्रेनचे व्हिडिओ आहे.
ते काय काय टायटल त्याचा,
टायटल काय लक्षात नाही पण चांगला आहे.
आजी सोमात सगळे कोमात असं काय तर आहे.
हा हा
तर नक्की बघा, तुम्हाला लय मजा येईल बघायला. इथून पायऱ्यावरून येताना इथून पहिला स्वागत होतंय आपलं. हे मंडप आहे छोटंसं, त्या मंडपमधनं स्वागत आहे बघा <laughs> कसं केलं. आणि कढीपत्ता बघा किती छान आला. कढीपत्त्याच्यावर जरा पण हे नाही, काय म्हणतात, कीड वगैरे तिकडे लागते ना. आत्ता नाही, आता थोड्या दिवसानंतर हळूहळू यायला लागते. आता हे उन्हाळ्याचं एकदम टवटवी झाले एकदम, नंतर असं व्हायला लागते बघा इथं, हे असं व्हायला लागते. विहान
जा मुलगा देतो, थांब की देतो की, थांब की जरा, रुको जरा, सफर करो.
इथं बघा, विहान आणि पप्पा बोलत बसलेत. काय बोलायलाय?
पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे रे, चुकलं जरा सफर करू. चल विहान जाऊया.
अरे आता
आता पॅन्ट घालायला लागते जायला. बरं
इतकी बांजा सगळं फुकाले.
हा बस स्टॉप. आम्ही दीदी आणि विहान चाललोय विहानला हॉस्पिटलमध्ये घेऊन.
तिथं नाही विहान.
हा विहान तर अरे दीदी माझी दीदी रे, तुझी दीदी नाही, माझी दीदी, तुझी मम्मा. तर आम्ही चाललो हॉस्पिटलला, कारण की अरे पडते काय पडतो असं वाटत नाही. आम्ही चाललो हॉस्पिटलला. विहानच्या हॉटेल काल लागलं होतं ना, फरशीवर पडला होता आणि ते फरशीवर पडल्यामुळं किचनमध्ये ते इथं हॉटेल लागलंय, दाता लागलाय, त्यामुळं हॉस्पिटलला घेऊन चाललोय.
किचन किचन
काल पण जाऊन आलो, आज पण आता चाललोय. तर विहान लय स्ट्रॉंग आहे आपण आमचा आहे ना. परत पळायचं नाही म्हणून सांग, कोणी लहान मुलांनी पळायचं नाही म्हण,
नाही गायक लागते नाही.
लागते नाही तर पळायचं नाही. हां सो गाईज चला मग आता आम्ही जाऊन येतो.
काळजी का
हे आता रात्री काळजी घ्यायला लावायचं आपण. आता बोलायचं अजून कुठे एंड करायला, आता एंड नाही करा ना.
जा. ए, सायकल नंतर काढूया.
काय गाईज बघा आम्हाला सतवा लागलाय, बघा हे सतवा लागलाय, गहू भरू द्या नाही सगळं नाचते बघा, असं नाचायला लागलाय, सगळ्यात मिक्स करायला लागलाय, जरा पण सोडत नाही काय. ए चल तुला खाली सोडतो.
नाही
मग काय नाचा लागलाय?
जा मुला, तू जा.
नाही.
अजय उभी घे, उभी घे भरताना.
नाही बाबा.
आता अतुल पण आला गाईस जस्ट.
आता तू गोळा.
मामा.
आम्ही आता गहू भरावले वाळू घातल्याला. आता हे रोजचं काम सुरू झालं.
बस बस बस, मागचं घे.
आणि विहान बघा, ए ए, तू मस्ती करायला आलाय सर?
बोला.
नाही, गाऊ.
नाही म्हणतोय आणि परत सेम करते ना.
करते हा.
हो, एकदाच करते असं गोळा केल्यावर लगेच उठून पळते. तर काय चहा पिलो आणि वर चाललो डायरेक्ट.
काय करायचं? हे बघ, असं ढीक करायचं काय, असं टाकायचं हा वाऱ्यात, असं असं असं.
हे गहू सगळं ठेवायला, नाही तर मुंग्या एक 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 हळूहळू सगळं घेऊन जातं आणि मुंग्या पण लागतात. आणि आता रात्री पाऊस पण यायचं, थंड वातावरण सुरू आहे. 2-4 दिवस झालं, काय झालं काय माहीत, थंडच वातावरण सुरू आहे.
भरून ठेवलं म्हणजे अचानक
म्हणजे दुपारचं ऊन आहे पण संध्याकाळी एकदम थंड, म्हणजे पाऊस यायच्या असं वाटते. मग त्यामुळे भरून ठेवलेलं बरं असते. आणि खाली पण नेतोय आम्ही, भरून वर ठेवत नाही, खाली नेतोय. सो आता भरतो बघा सगळेजण. हे विहान जरा सतवा लागलाय, ते सुरू आहे मस्ती बघा.
नमस्कार.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः
ओ नम शिवाय. ओ नम शिवाय.
हे बघितलं कशी करायला गव्हात बसून, गव्हाच्या साईडला बसले आम्ही बघा.
शिवाय.
दीदी गव्हाच्या साईडला बसून सरकवा लागले. आणि हे बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ए, खाली बस रे.
देवा.
खाली बस, खाली बस, खाली बस.
हे माझ्या मते काय झालं माहितीये का?
हे ओई बघ, ए चल खाली, याला सोडून येतो का मी त्याच्या अंगावर टाकायला.
बारीक असं हा नाही सोडल्या सोडल्या.
चल रे.
नंतर हे चाळून काढत नाही.
जास्त आगाऊपणा सुरू आहे. ए बघ, अरे बघ मम्मी, अरे काय ह्याचं काय ऐकत नाही.
ऐकन झालं या, ऐकन झालं या.
अरे सोडून नाही होय. सो गाईज आता जेवणाचं टायमिंग झालं आणि इथं आम्हा सगळ्यांना वाढवल्यात अनन्या दिदी. आणि दिदीने आज बनवलाय गाजरचा हलवा. इथं लाईन लागल्या गाजरचा हलवा खायसाठी.
आणि आता असं तुकडं करून नाही खायचं गाजर.
नाही ना, हा छान आहे.
नाही.
सो आज जरा वेगळ्या पद्धतीने केलाय, काजू बदाम टाकून गाजरचा हलवा. काय मी शकते पण आणि जरा वेगळ्या पद्धत. तर इथं अनन्या आम्हाला वाढल्या. सो आता आम्ही जेवणार आहे गाईज. चला मुलांनो या, चला मुलांनो या, ओ या, जाऊया जाऊया जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊ.
पप्पा बसल्या जेवायला काय आता इथं आम्ही बसतो गावरान पोतावर, आपल्या साध्या सिंपल पोत्यावर गावरान पद्धतीने जेवूया. फिरून आलो. सो आज दिवसभर मजा मस्तीची बघितला तुम्ही. सो चला गाईस, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye. काय हां बाय.
बाय. बाय. काळजी घ्या, काळजी घ्या.